मलकापूर तालुका शाहूवाडी येथे मलकापूर नगर परिषदेच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत शिवराज्य भवन बांधण्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या नव्याने बांधण्यात आलेल्या शिवराज्य भवनचा लोकार्पण सोहळा आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार व खासदार धैर्यशील माने यांच्या शुभहस्ते पार पडला. बहुजन समाजातील उपेक्षित घटकांना न्याय देण्यासाठी मुला मुलींना U P S C, M P S C या इतर सर्व क्षेत्रातील स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र तसेच सुसज्ज व अद्ययावत ग्रंथालय व भव्य वाचनालय अशा अनेक सोयी सुविधा मिळाव्या या अनुषंगाने शिवराज्य भवन उभारण्यात आले आहे. तसेच मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान अंतर्गत ज्येष्ठ नागरिक आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार व खासदार धैर्यशील माने यांच्या शुभहस्ते पार पडले. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक कर्णसिंह गायकवाड सरकार, Kolhapur जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेराव दादा पाटील, मलकापूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, माजी उपनगराध्यक्ष दिलीप पाटील, प्रवीण प्रभावळकर, शामराव कारंडे, प्रकाश पाटील, बाबासाहेब पाटील, रमेश चांदणे, रोहन मिरजकर, सोमवारपेठ तरुण मंडळाचे अध्यक्ष संतोष भोसले, हनुमान तालीम मंडळाचे अध्यक्ष गणेश पाटील, माजी नगरसेवक शौकत कळेकर, माजी नगरसेविका मीनाक्षी गवळी, ठेकेदार सचिन पाटील यांच्यासह सर्व नगरसेवक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा आवाज Satark Live News करिता पन्हाळा तालुका प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव. मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी शहाऐंशी पंचावन्न सत्याहत्तर.